मोरे ब्रदर्स फिल्म प्रोडक्शनच्या नशा लघुचित्रपटाचा चित्रीकरण शुभारंभ. मळणगाव तालुका कवठेमहांकाळ येथे मोरे ब्रदर्स फिल्म प्रोडक्शन मिरज निर्मित नशा लघुचित्रपटाचा चित्रीकरण शुभारंभ मळणगावच्या प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच सौ सुरेखा जाधव व उपसरपंच सौ नीता पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आला. या उद्घाटन प्रसंगी मळणगाव राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष दिग्विजय शिंदे, पोलीस पाटील मनोज जाधव, ग्रामपंचायत सदस्य अजित कुमार भोसले, सुहास बापू चव्हाण, लक्ष्मण भोसले, विनोद पाटील, उत्तमराव सोनवणे, चित्रीकरण परिसर शेतमालक दिलीपराव भोसले व पत्रकार दिलीपराव जाधव इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. नशा या लघुचित्रपटाची कथा व संकल्पना प्राध्यापक लक्ष्मण मोरे यांची असून लेखन व दिग्दर्शन विकास मगदूम आणि संवाद व पटकथा दिनेश मोरे यांनी केले आहे. लघुपटाचे चित्रीकरण कॅमेरामन सचिन आवळे, सहाय्यक अनुराग होळकर यांच्याकडून केले जाणार आहे. चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ सिने अभिनेते सर्जेराव गायकवाड, ज्येष्ठ कलाकार उत्तमराव सोनवणे, रेणू राजपूत, संदीप वायदंडे सातारा, Nathaniel Shelar junior Dhumal Kolhapur, makeup Kumar Muskan Fakir, नवोदित सहकलाकार प्रकाश होळकर, बादशा शेख, नितीन कांबळे, कुमार भोसले, संतोष इरकर, दीपक सकटे, स्वप्नील पांढरे, आनंद बंडगर, राजू शिंदे यांच्या उत्कृष्ट गायनातून हा लघुचित्रपट साकारला जाणार आहे. बी बी एन कवठे महांकाळ.
थोडक्यात नशा ही फिल्म आज तरुण वर्गाला, कॉलेज वर युवक वर्गाला जी याची नशा लागलेली आहे आणि त्यामध्ये संपूर्ण तरुण पिढी आज महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये जळून खाक होते आहे. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे, यासाठी ही प्रबोधनात्मक फिल्म या ठिकाणी आहे. दोन दिवसाचं शूटिंग या ठिकाणी आहे. आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे की दोन दिवसामध्ये आम्हाला तुमच्याकडून <clears throat> सहकार्याची अपेक्षा आहे. तुम्ही द्याल अशी मला खात्री आहे. आणि नंतर यूट्यूबवरती या ठिकाणची फिल्म उपलब्ध होईल अशी धन्यवाद द्याल सर्वजण आम्हाला.